सर्व साक्षिणी अवस्था तुर्या, ज्ञान ऐसे म्हणती तया, तरी ते जाणावी वाय तरी ते जाणीजे वाया पदार्थ ज्ञान, याचं nirupan आपलं चाललेलं होतं. एक अशी स्थिती येते की त्या स्थितीमध्ये तुम्ही सर्वांचे साक्षी होऊन राहता. विचारांचा साक्षी, भावनांचा साक्षी, प्रवचनात काही ऐकलेलं असेल त्या तत्वविचाराचा देखील तिथं उपयोग नाहीये, त्यावेळेला त्याचा साक्षी. नामस्मरण चाललेलं असेल तर ते जरा बाजूला सारून त्याचाही साक्षी. विषयाचं चिंतन असेल त्याचा साक्षी. मुलीचं लग्न कधी होईल, आत्ता तर लगेच होणार नाहीये, ध्यानाला बसलाय, या विचाराचा साक्षी. मुलाला नोकरी कधी मिळेल या विचाराचा आत्ता या क्षणाला साक्षी. याला सर्व साक्षी असं म्हणतात. घरात आजारपण चाललेलं आहे, वडील अत्यवस्थ आहेत, वडील हे उदाहरणाकरता म्हटलं, कोणीही घ्या, या क्षणाला त्या परिस्थितीचा त्या विचाराचा साक्षी. चोरी झाली, फार मोठं नुकसान झालं, त्या विचाराचा साक्षी. ध्यानामध्ये सगळ्या विचारांचा साक्षी होणं गरजेचं असतं. आपलं कर्तृत्व, आपला मान, आपण कसे कसे प्रसंग निभावले, आत्ता काही आत्ता त्याचा साक्षी. सर्व साक्षिणी अवस्था तुर्या. मी मागच्या वेळेला सांगितलं होतं की समर्थ तुर्या आणि तुर्येच्या पुढं तुर्यगा असं म्हणतात. आचार्य तुर्येला ज्ञान म्हणतात, म्हणजे चौथी स्थिती ती ज्ञानाची स्थिती, जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या. तर समस्त समर्थ तुर्येच्या पुढं योगशास्त्रकारांनी तुर्यगा अशी एक स्थिती सांगितली, साक्षी स्थितीच्या पलीकडची, त्याला समर्थ ज्ञान म्हणतात. हे केवळ समजून घेण्याची गोष्ट आहे. सर्व साक्षिणी अवस्था तुर्या म्हणजे जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या आणि तुर्यगा असं असल्यामुळे इथं तुर्या म्हणजे साक्षी स्थिती. ज्ञान ऐसे म्हणती तया.
या तुर्येला कोणी कोणी ज्ञान असं समजतात. साक्षी झाला याचा अर्थ विकार शून्य झाले समोरचे, विचार शून्य झाले, कल्पना शून्य झाली, म्हणजे काहीच नाही आता. प्रपंचाचा विचार शून्य झाला. हे विचार शून्यत्व तुर्या स्थितीमुळं प्राप्त होणार, म्हणजे साक्षी स्थितीमुळं प्राप्त होणार. ते असं म्हणतात की ज्ञान ऐसे म्हणती तया, कारण विचार हाच एक मोठा कोलाहल आहे, विषय देखील मोठा कोलाहल आहे. कोणत्याही अपेक्षा आकांक्षा हा चित्तात मनात असणारा मोठा कोलाहल आहे, तो अशांती निर्माण करतो. त्यामुळे जर मन मनरहित झालं, विकाररहितता आली विकारांच्या साक्षीत्वामुळं, विचारांच्या साक्षीत्वामुळं, विषयांच्या साक्षीत्वामुळं, कल्पनेच्या साक्षीत्वामुळं, तर कल्पना, विकार, विषय, विचार नाहीसे होतात आणि काहीच नाही अशी स्थिती समोर होते. विचार हा कोलाहल असल्यामुळं विचार ही अशांती आहे, कोणताही विचार असला तरी मन हीच अशांती आहे. तर शून्य स्थितीमध्ये शांतीचा लाभ होतो आणि शांतीचा लाभ झाल्यामुळं आपल्याला मिळवायचं ते मिळवलं असं साधकाला वाटतं आणि तो ध्यान विसर्जित करतो. इकडे दृश्य तिकडे देव, मध्ये शून्यत्वाचा ठाव, तयास प्राणी मंदबुद्धिस्तव देव म्हणती, असं समर्थ म्हणतात. महाद्वार ओलांडावे, हे शून्यही ओलांडावं, मग देवदर्शन घ्यावे. तसं शून्यत्व बाजूला सारून स्वरूपाशी एकरूप होणं हे अजून बाकी राहिलेलं आहे. ही तुर्या म्हणजे साक्षी स्थिती चाललेली आहे. सर्व साक्षिणी अवस्था तुर्या, ज्ञान ऐसे म्हणती तया, परी ते जाणीजे वाया पदार्थ ज्ञान.